लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वजनिक बांधकाम पूर्व विभागाचे नाशिक येथील उपकार्यकारी अभियंता सुहास थोरात हे त्यांच्या सेवेतून आज निवृत्त झालेले असून या प्रसंगी त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. उपकार्यकारी अभियंता सुहास थोरात यांनी शासकीय सेवेत आपली सेवा 1990 या सालापासून कनिष्ठ अभियंता म्हणून सुरू केलेली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्व नाशिक येथे ते सध्या कार्यरत होते. आज त्यांची सेवानिवृत्ती झालेली असून सर्व उपस्थित वरिष्ठ तसेच कर्मचाऱ्यांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा पार पडलेला आहे. यावेळी सुहास थोरात यांचे सहकारी यांनी त्यांच्या कामाप्रती असलेला काटेकोरपणा तसेच कामाप्रती असणारे प्रेम याविषयी भरभरून मनोगत व्यक्त करताना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरील पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे.
ये अपने 34 साल की एकदम सक्सेसफुल सर्विस के बाद आज रिटायर हो रहे हैं. इनके बेदाग सर्विस के लिए सबसे पहले मैं इनको बधाई देता हूँ.
जी सर, बहुत बहुत शुक्रिया.
मैं इनसे वर्ष 2006 से जुड़ा हूँ. उसके बाद में बहुत हमने साथ में काम किए, यहाँ पे काम किए, नगर डिस्ट्रिक्ट में काम किए, सब जगह काम किए. इनके काम करने का तरीका भी शासकीय नियम में है सभी, और एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी वर्कर जिसको बोलते हैं, एसेट टू the department करके इन्होंने अपना पूरा समय डिपार्टमेंट को दिया. उसके लिए भी इनको मेरी तरफ से और एक शुभकामनाएं.
Thank you sir, thank you sir, so nice.
Personal words में ऐसे बोलूँगा कि हवा में लिखकर हमेशा एक पैगाम आएगा, मेरे चाहने वालों में सुहास थोरात हमेशा आपका नाम आएगा. Thank you.
Thank you sir, so nice.
यावेळी सुहास थोरात यांनी आपल्या एकूण सर्व कार्यकाळाविषयी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी सुहास थोरात. आज दिनांक 29 तारखेला शासकीय वर्किंग डे असल्यामुळे मी निवृत्त होत आहे. तसं मी 31/12/2023ला शासकीय नियमानुसार निवृत्त होणार. मी प्रथम शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो, बहुजनांचे ते खरे पालक नायक. तदनंतर मी ज्यांच्यामुळे या खुर्चीत निवृत्त होते ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या उल्लेखामुळं या खुर्चीतून मी 33 वर्ष 9 महिने ही सर्व्हिस व्यवस्थित करून सही सलामत आज रिटायर होते. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. मी 28/3/90 साली जलसंपदा विभाग भातसानगर येथे कनिष्ठ अभियंता या पदावर जॉईन झालो. तदनंतर मी अनेक ठिकाणी माझ्या कामाच्याद्वारे, माझ्या उद्दिष्टांच्याद्वारे शासनाची सेवा केली, पर्यायाने लोकांची सेवा केली. मी शासनाचा खूप खूप मी कृतज्ञता व्यक्त करतो की मला 33 वर्ष 9 महिने त्यांनी मला चांगल्या वेतनश्रेणीवर ठेवून आज मला योग्य यथारित्या ते मला निवृत्त करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. मी शासनाचाही खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो. Thank you.
उपकार्यकारी अभियंता सुहास थोरात यांच्या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी कार्यकारी अभियंता वरिष्ठ विभागीय अधिकारी शंकर कनोजिया, उपकार्यकारी अभियंता अनिल भालेराव यांच्यासह सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.